एक मोठी बातमी आहे. अल फलाह विद्यापीठातील इमारत क्रमांक सतराच्या खोली क्रमांक तेरा मध्ये एक मोठा कट रचला जात होता. या योजनेचा एक भाग म्हणून हल्ल्यासाठी बत्तीस वाहनं तयार करण्यासाठी आणि व्यापक विनाश घडवून आणण्यासाठी मोठ्या प्रमाणात स्फोटकं खरेदी करण्यात आलेली होती. या प्रकरणाची सखोल चौकशी सध्या सुरू आहे. अधिकची माहिती जाणून घ्या तर रामराजे शिंदे आपल्या सोबत आहेत. तर रामराजे, काय अपडेट आहे?
आतापर्यंत तपास यंत्रणांनी केवळ दोन वाहनं चा शोध लावलेला आहे. एक त्या स्फोटामध्ये जे वाहन होतं ते I twenty आणि दुसरं म्हणजे की इको स्पोर्ट्स कंपनीची कार. परंतु आता धक्कादायक माहिती ही आहे की बत्तीस अशा प्रकारच्या गाड्या ज्या त्या तयार केल्या होत्या. म्हणजेच की खूप मोठ्या स्तरावर दिल्लीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ब्लास्ट करायचे असं नियोजन, असा कट जो आहे तो आखण्यात आला होता. आणि त्याच्यामध्ये सार्वजनिक स्थळ असतील, त्याचबरोबर काही रुग्णालय, विमानतळ, रेल्वे स्टेशन, सरकारी कार्यालय, अशा प्रकारचे काही जे ठराविक वस्तू आहेत ना त्यांना टार्गेट करण्यात आलं होतं. आणि बत्तीस ठिकाणी अशा प्रकारचे ब्लास्ट करायचे होते. म्हणजे की याच्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणावर स्फोटका लागतील आणि आणि त्यासाठी जे ज्वलनशील पदार्थ असतील ते किती मोठ्या प्रमाणावर लागतील याचा अंदाज आपल्याला येऊ शकतो. त्यामुळं वेगवेगळ्या ठिकाणी संपूर्ण दिल्लीमध्ये ब्लास्ट करून राजधानी हा राजधानीला हादरे देणं आणि त्याचबरोबर देशामध्ये हाहाकार, भीतीचं वातावरण पसरवणं हा त्याच्या पाठीमागचा कट होता हे स्पष्टपणे दिसून आले. आणि हे सगळं कुठे शिजलं तर अल फलाह विद्यापीठामध्ये सतरा नंबरच्या या इमारतीमध्ये तेरा नंबरच्या खोलीमध्ये हा संपूर्ण कट शिजल्याचं समोर आलेला आहे. आता आणखीन तपास चालू आहे. इतर वाहनं जी आहेत की ज्याच्यामधून ज्वलनशील पदार्थ आणले जात होते ती वाहनं आता ताब्यात मिळवायचं काम चालू आहे.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. आणि यानंतर.